पोटाचा घेर आहे ना खूप लटकलेला आहे बाहेर. हा पूर्ण पोश्चर आहे ना, हा एवढा घेर आहे ना, हा खूप मोठा झाला आहे आणि वाढतच चाललाय. तर काय करायचंय, इतक्या छान आणि सोप्या एक्सरसाइज दाखवणार आहे आज की ह्या आहेत ना आपल्याला जो बसल्या बसल्या मीन्स जस्ट ह्या पोझिशनला बसली ना ह्याच पोझिशनला करायच्या, काहीच वेगळं नाही करायचं याच्यामध्ये आपल्याला. जास्त उथल पुथल अजिबातच नाही करायची, पण रिझल्ट ना तुम्हाला सात दिवसामध्येही भेटेल. पण आता कसं आहे, हा खूपच जास्त पोटाचा घेर वाढलाय तर ह्या ह्या एक्सरसाइज अगदी येऊन फक्त आपल्या पोटावरतीच आपल्याला फायदा करणार आहे. पूर्ण एक्सरसाइज जेवढ्या आपण दाखवेल तेवढ्या, जास्त काय नसणार आहे. दोन चार एक्सरसाइज, एका एक्सरसाइजचे असे व्हेरिएशन असतील चार किंवा पाच, पण पूर्ण आहे ते आपल्या पोटावरती आणि या साईडच्या फॅटवरती, मीन्स कमरेचे साईडचा फॅट गोळे आलेले आहेत ते, खालचं पोट लटकलेलं आहे त्याच्यावरती सगळे एक्सरसाइज फायदा करतील. आता एक्सरसाइज तर फायदा करतीलच, पण अजून याच्यासोबत आपण काय करू शकतो म्हणजे आपल्याला पोट लवकरात लवकर कमी होईल आणि खूप छान आणि स्लिम ट्रिम पोट दिसेल आपलं, म्हणजे आपण स्लिम ट्रिम दिसू. बाकीची बॉडी काहीच नाही तुमची, मांड्या अपर बॉडी काहीच नाही, पण हाच घेर आहे ना तोच कमी करायचा आहे. चला पटकन, आणि अजून याच्यासोबत आपण काय करायचंय ते तुम्हाला मी व्हिडिओच्या लास्टला सांगते. पहिले आपण एक्सरसाइज बघूया कशा करायच्या ते. चला पटकन, आता करायचं काय तर इथे ना सर्वप्रथम या पोझिशनला यायचं. नॉर्मल आहे, सहज कोणीही करू शकतं. तुम्हाला गुडघ्यांचा प्रॉब्लेम आहे ना तुम्हीही करू शकता, किंवा तुम्ही जास्त तुमचं वय आहे तुम्हीही करू शकता, वय कमी पण पोटाचा घेरच वाढलाय तुम्हीही करू शकता. नॉर्मली तुम्हाला फक्त पोटच कमी करायचं तुम्ही तर आरामातच करू शकता. चला पटकन काय करायचंय, या पोझिशनला पाय पूर्ण जोडून घेतले, पाठ कंबर अशा पद्धतीने ते सरळ ठेवायची, म्हणजेच आपल्याला असं वाकायचं नाही, सरळ. आता हा दंड इथे पकडला, हा दंड इथे पकडला. व्यवस्थित सांगते तेवढंच लक्षात ठेवून करायचंय, पोझिशन चुकवायचं नाही. आता ह्या पोझिशनला आली जस्ट इथे. आता इथे इथे श्वास घेतलाय मी. आता हाताची पोझिशन माझी हीच असेल, हाताला इथे काहीच करायचं नाही, खालीही न्यायची नाही वरतीही न्यायची नाही. तुम्ही बघाल एक्सरसाइज करताना तुमच्या खालच्या पोटावरती आणि तुमच्या साईडच्या फॅटवरती किती जास्त दाब येतोय. जस्ट इथे श्वास घेतला, हात जिथे लॉक आहेत ना हात तिथेच लॉक ठेवायचे आहेत. वन टू, श्वास सोडला, थ्री. जितकं तुमच्याकडनं वाकता येईल तितकं वाकायचं. तुम्हाला इतकं होतंय इतकंही करायचं, इतकं होतंय इतकं करायचं, इतकं होतंय किंवा इतकं होतंय किंवा पूर्ण तुम्ही खाली जाताय जस्ट ह्या पोझिशनला इतकं तुम्ही वाकू शकता. कंटिन्युअसली करूया. चला पटकन माझ्यासोबत तुम्ही करू शकता. स्टार्ट. थ्री फोर, श्वास घ्यायचा सोडायचा, विसरायचं नाही. खाली जातो श्वास सोडायचा, वरती येतोय घ्यायचा आहे. Five six seven eight nine टेन. आता इथे मी टेन काउंट केलाय, तुम्हाला एक राऊंड करायचा आहे तीसचा आणि तीसचा राऊंड झाला या पोझिशनला तुम्हाला इथे काय करायचं, थोडंसं दहा सेकंद किंवा वीस सेकंद काउंट करायचे. One two three four five six seven eight nine ten. Release. इथे पायाला लूज करायचं नाही बघा, पाय पण आपल्याला स्ट्रेटमध्ये पुढे ठेवायचे. याच्याने होणार काय, जर तुमचा इकडचा इकडचा भाग जर लट लटकत चालला असेल ना, त्याची पण टोनिंग छान होणार आणि पोटावरचा घेर पण कमी होणारच आहे आणि साईडला तर ॲटोमॅटिक दाब येतोच आहे. आता ही एक्सरसाइज करून झाली. याचं सेकंड व्हेरिएशन काय करायचं की साईडचा फॅट आपल्याला कमी करण्यासाठी पाय या पोझिशनला आले. आता हात इथे घट्ट करून घेतले, जस्ट या पोझिशनला किंवा ह्या पोझिशनला, जसं तुम्हाला कम्फर्टेबल आहे. ह्या पोझिशनला आले, जस्ट श्वास घेतला, Four five six seven eight nine ten. Release. Side fat चांगल्या पद्धतीने इथे कमी होणार आहे. टेन काउंट केले, तुम्हाला एक राऊंड चाळीसचा करायचा, चाळीसचे दोन राऊंड करायचे. नेक्स्ट ह्या पोझिशनला पाय आणायचे. ठीक आहे, ह्या पोझिशनला इथेच लॉक ठेवलेले आहेत पाय मी. आता आता आपल्याला करायचं काय, ह्या पोझिशनला वापस हाताची पोझिशन ही आणायची. खालच्या पोटावरती इतका छान दाब येतोय ना, तुम्ही करा तेव्हा तुम्हाला जाणीव होणारच आहे. जस्ट स्टार्ट. श्वास घेतला, तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अँड रिलीज. एक राऊंड केला तीसचा किंवा वीसचा आणि याचे करायचे दोन व्हेरिएशन. आता नेक्स्ट एक्सरसाइजसाठी काय करायचं, पायामध्ये थोडंसं इतकं इतकं अंतर करायचं. ह्या पोझिशनला आलो, परत हाताला ह्या पोझिशनला करून घेतलं. आता इथे दोन तीन, श्वास घेणे श्वास सोडणे अजिबात विसरायचं नाहीये. Four five six seven eight nine ten. Break न घेता लगेच दुसऱ्या साईडला. One two three four five six seven eight nine and just ten. Release. पाय लांबून ठेवलेले आहेत, हेच व्हेरिएशन वापस start. One two three four Five six seven eight nine ten. आता इथे ही हे व्हेरिएशन वेगळं, ठीक आहे, आणि जस्ट हे केलं होतं आपण हे वेगळं. तुम्ही म्हणाल की हे केलं होतं मग आता हे कशाला, तसं नाही, आपल्याला पूर्ण ज्या आपण स्टेप दाखवलेल्या आहेत त्या फॉलो करायच्या. आता इथे अजून आपण काय करायचं, या पोझिशनला आली किंवा मी ह्या पोझिशनला आली. आता इथे पाय लांबून द्यायचे. साईड फॅट, साईडची पोटावरची साईडचा इकडचा इकडचा फॅट असतो तो पण कमी होणार आहे आणि कमरेवरचा फॅट पण आपला कमी होणार आहे. वापस या पोझिशनला हात हात या पोझिशनला नेले. जस्ट स्टार्ट. वन, इथे ब्रीदिंग करायची, इथे breathe out. Two three four five six seven eight nine and ten. Release. Just याच पोझिशनला आपल्याला वापस इथे जे हे व्हेरिएशन वापस आपल्याला इथे स्टार्ट करायचं. One two three four या पोझिशनला तुम्ही कंटिन्युअसली करत राहायचं. या एक्सरसाइज करायच्या अर्धा तास, डेली अर्धा तास करायच्या. तुम्ही बघाल सात दिवसातच तुमचा पोटाचा फॅट, तुमची साईडचा फॅट कमी होईल. आता अजून याच्या सोबत आपण काय करू शकतो, पोटाचा घेर खूप जास्त आहे ना, तर आपल्याला एक दोन गोष्टीची सवय लावून घ्यायची आहे. एक पहिली गोष्ट आपल्याला जी सोडायची आहे ना तिची सवय, साखरेचे पदार्थ एकदम बंद करा खाणं. एक महिनाभरच बघा साखरेचे पदार्थ म्हणजे चॉकलेट देखील खाऊ नका. काहीच असं गोड आपल्या तोंडामध्ये गेलं नाही पाहिजे की त्याच्यामध्ये साखर आहे. ही एक गोष्ट सोडायची आहे. आणि गरम गरम पाण्याची सवय, बाकी काहीच करू नका तुम्ही. एवढं जरी जे पण काय आपण खातोय त्याच्यानंतर पंधरा मिनिटांनी तुम्हाला गरम पाणी प्यायचं आहे, कोमट पाणी जसं तुम्हाला सहन होईल तेवढं. या गोष्टी जरी सवय आपल्या आपण सोडल्या ना तर तुम्ही बघाल की तुमचा पोटाचा घेर ऑटोमॅटिकच कमी होणार आहे. या एक्सरसाइज तुम्ही सकाळी खाली पोटाने करायच्या आहेत, जेवण झाल्यावरती दोन तासांनी करायच्या आहेत. दिवसातनं जर तुम्हाला वेळ नाही अर्धा तास तर दिवसातनं तुम्ही दोन टाईम वीस वीस मिनिटं या एक्सरसाइजला देऊ शकता. एवढेच एक्सरसाइज आणि ज्या गोष्टी दोन सांगितल्या ना त्या गोष्टी टाळा. बघा किती चांगल्या चांगला रिझल्ट तुम्हाला भेटेल. नक्कीच करून बघा. व्हिडिओ कसा वाटला सांगा, कामाचा लाईक करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.